हिवाळ्यामध्ये सेक्स पॉवर कमी होते आणि स्पर्म पातळ येतात. जर तुम्हाला तुमच्या हिवाळ्यामध्ये सेक्स पॉवर ही चांगली स्ट्रॉंग करायची असेल, मजबूत करायची असेल आणि तुमचे स्पर्म जाड करायचे असेल तर आजचा व्हिडिओ बघणं खूप महत्वाचं आहे. तर जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही टायटल बघितलं असेल म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे. भरपूर जणांना थंडीमध्ये हा प्रॉब्लेम झालेला असतो की त्यांची सेक्स पॉवर काही कालावधीसाठी थोडक्यात जागृत होते आणि त्यानंतर पुन्हा डाऊन होऊन जात असते आणि भरपूर जणांना त्यांचे स्पर्म हे पातळ दिसत असतात, जाड नसतात. तर याबद्दल मी आता तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सेक्स पॉवर ही चांगली स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे आणि ती जर स्ट्रॉंग नसेल तर त्याला भरपूर असे अनेक कारण असतात, त्याबद्दल मी आता तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले तुम्ही जर व्यायाम करत असणार, आता आजचा व्हिडिओ आपला असा आहे की व्यायाम करणाऱ्या न करणाऱ्यांसाठी पण आहे, म्हणून सर्वात पहिले मी सांगणार आहे, व्यायाम जर तुम्ही करत असाल तर तुम्ही व्यायामामध्ये चांगल्या प्रकारे हेवी स्क्वॉट घ्या, डेडलिफ्ट घ्या, पुशअप मारा आणि चांगली हेवी लिफ्टिंग करा. याच्याने तुम्हाला काय होणार आहे, याच्याने तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल हे हाय होणार आहे आणि तुमची सेक्स ताकद ही वाढणार आहे. हे झालं तुमच्या व्यायामासाठी. आणि भरपूर जण व्यायाम करत नाही ना, तर त्याच्यासाठी मी एक असा काही पदार्थ सांगणार आहे की जे तुम्ही ते खाल्ले तर तुमची सेक्स पॉवर ही चांगल्या पद्धतीने हिवाळ्यामध्ये वाढेल आणि तुमचे स्पर्म हे जाड होणार आहे. तर सर्वात पहिले काय करायचं तुम्हाला मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला बदाम 5 दिवसाला 5 ते 6 बदाम खायचे, त्यानंतर कमीत कमी 2 अक्रोड त्यासोबत खायचे आणि तुम्हाला 4 काजू खायचे दिवसभरामध्ये. हे झालं तुमच्या ड्रायफ्रुट्स मध्ये. आता मी तुम्हाला सीड्स मध्ये सांगणार आहे, म्हणजे बियामध्ये सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अलसी घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला तीळ घ्यायची आहे, बरोबर आहे. ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही घेतल्या तर मित्रांनो ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला खायच्या आहेत, यामुळे तुमचे स्पर्म जाड सुद्धा होतील आणि त्यानंतर तुमचं जे सेक्स पॉवर आहे थंडीमध्ये थांबलेली ती सुद्धा चांगली बेस्ट होणार आहे. ते झालं मित्रांनो. त्यासोबत तुम्हाला दिवसभरामध्ये लसूण आणि अद्रक सुद्धा खायचे, ते खाल्ल्याने तुमचे टेस्टोस्टेरॉन लेवल हाय होईल आणि तुमची सेक्स पॉवर ही थंडीमध्ये चांगल्या पद्धतीने वाढेल आणि त्यानंतर तुमचे स्पर्म हे चांगले जाड झालेले असतील. तर मित्रांनो, व्यायाम करणाऱ्यांसाठी आणि न व्यायाम करणाऱ्यांसाठी दोन्हीसाठी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होता. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री.